श्री स्वामी समर्थ. मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, तुमच्या खात्यावर 2000 जमा. नेमके कोणत्या कारणामुळे हे 2000 रुपये तुम्हाला मिळणार आहेत, कोणत्या राज्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे, केंद्रीय मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी काय सांगितलेलं आहे आणि याचा लाभ कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे याविषयी आपण माहिती बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा अशा सर्व अपडेटसाठी. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी 21व्या हप्त्याची रक्कम पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी दिलासादायक ठरेल अशी माहिती दिलेली आहे. तुम्हाला माहीत आहे की जवळपास देशभरामध्ये पावसाने हाहाकार माजलेला आहे. मराठवाड्यात देखील भरपूर पावसाचा हाहाकार आहे. जवळपास देशातील 3 राज्यातील 27 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात 540 कोटी रुपये वर्ग करण्यात आलेले आहेत. यामध्ये हे कोणते 3 राज्य आहेत आणि महाराष्ट्रासाठी कोणते जिल्हे आहेत याविषयी आपण माहिती घेणार आहोत. व्हिडिओच्या पुढे जाण्याआधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले, धन्यवाद. 3 राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात याची रक्कम अदा करण्यात आली आहे. यामध्ये पंजाब, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड आहे. यामध्ये 21व्या हप्ता हा वेळेआधीच देण्यात आलेला आहे. महाराष्ट्रात देखील आता मदतीसाठी हाक केली जाते आहे. त्यामुळे आता केंद्र सरकार महाराष्ट्रात देखील मदत देऊ शकतं, कारण महाराष्ट्रात देखील पावसाने हाहाकार केलेला आहे. मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ या ठिकाणी शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे आता या राज्यातील शेतकऱ्यांना 21वा हप्ता कधी मिळणार याची प्रतीक्षा लागलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्रातील या 3 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील याचा लाभ लवकरच मिळणार आहे अशी माहिती आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.